महावितरण कंपनी तळा तालुक्यात गॅसवर असल्याचं समोर आलंय. संपूर्ण तालुक्याचा वीज पुरवठा फक्त एका इन्कमरच्या साहाय्यानं तालुक्यासाठी येतोय. पाबरे येथून संपूर्ण तालुक्याला वीज पुरवठा केला जातो. तळा सबस्टेशनला एकच इन्कमर असल्यानं वारंवार वीज पुरवठा खंडित होतोय. काही दुरुस्तीच्या कामासाठी देखील हा इन्कमर बंद ठेवावा लागतो. जर पर्यायी आणखी एक इन्कमर वेळेत सुरू झाला असता तर ग्राहकांना विद्युत पुरवठा सातत्यानं मिळाला असता. साले येथून येणाऱ्या दुसऱ्या इन्कमरचं काम जवळपास पूर्ण झालंय. मात्र अखेरच्या टप्प्यात असलेलं हे काम जवळपास दोन हजार दहा पासून अडकून पडलंय. तळा तालुका हा खासदार सुनील तटकरे आणि मंत्री आदिती तटकरे यांच्या हक्काचा मतदारसंघ मानला जातो. मात्र या तालुक्यातच विकास फक्त कागदावरच आहे की काय असा प्रश्न नागरिकांना पडलाय. आरोग्याच्या बाबतीत जसं रुग्णालय धुळखात पडलंय तसंच साले येथून येणाऱ्या इन्कमरचं काम देखील धुळखात पडलंय. काही वेळेस इंदापूर मार्गे देखील विद्युत पुरवठा पुरवला जातो. मात्र संपूर्ण तालुक्याचा भार हा इंदापूरमधून पेलवत नसल्यानं व्होल्टेज मिळत नाही. तळा तालुक्यात एकूण साडेबारा हजार ते तेरा हजार ग्राहक आहेत आणि त्यांच्याकडून महावितरण कंपनीला वीज बिलापोटी दरमहा ऐंशी लाख ते नव्वद लाखांपर्यंत रक्कम मिळते. सद्यस्थितीत तालुक्यासाठी वीज मिळवण्यासाठी एकच इन्कमर आहे तर दुसरा अर्धवट स्थितीत आहे. नियमाप्रमाणे साडेतीन हजार ते चार हजार ग्राहकांसाठी एक सेक्शन ऑफिस असतं. ग्राहकांची संख्या बघता बारा हजार ते तेरा हजार ग्राहकांसाठी तीन सेक्शन ऑफिस असण्याचं गरजेचं आहे. मात्र एकाच सेक्शन ऑफिसवर तळा महावितरण कंपनीची धुरा आहे. त्याचप्रमाणे बारा हजार ते तेरा हजार ग्राहकांपैकी अडीच हजार ते सत्तावीसशे ग्राहकांचे मीटर हे नादुरुस्त आहेत. नादुरुस्त मीटर ग्राहकांना वेळेवर न मिळाल्यानं भरमसाठ बिलाचा सामना ग्राहकांना करावा लागतोय. तळा तालुक्यातील सर्वच विकासाचे मुद्दे बघता या तालुक्याला पुढाऱ्यांनी वाऱ्यावर सोडलंय की काय असा प्रश्न निर्माण झालाय. Aapl Konkanसाठी विराज टिळक, रायगड.